आमदार भरत गोगावले यांच्याकडून पुन्हा एकदा माणुसकीचं दर्शन झालंय. पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी आणि इर्टिगा कार यांचा विळेभागाडजवळ एका वळणावरती अपघात झाला. याचवेळी परिवहन महामंडळाचे अध्यक्ष आमदार भरत गोगावले मुंबईवरून महाडकडे येत असताना समोरच दोन्ही गाड्यांचा अपघात झालेला दिसला. त्यावेळी ताबडतोब गाडीतून खाली उतरून प्रवाशांची विचारपूस केली आणि माणगाव आगार प्रमुख एस टी डेपो मॅनेजरला दूरध्वनीवरून संपर्क करून तात्काळ अपघातात अडकलेल्या प्रवाशांची व जखमी प्रवासी यांची जाण्यासाठी व्यवस्था करण्यास सांगितले. या अपघातामध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे. बाकी प्रवासी सुखरूप आहे. मात्र यामुळेच पुन्हा एकदा आमदार भरत गोगावले यांच्याकडून माणुसकीचं दर्शन पाहायला मिळालं.